नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. रस्त्यावरील खड्डे, मुख्य रस्त्यावर साचलेले पाणी व चिखलाच्या साम्राज्यात दिग्रसकर नागरिक जगत आहे जीवन. पंत यांच्या डोक्यावर समस्यांचे ओझे सोडून बदली करून गेल्या मुख्याधिकारी. एकीकडे शताब्दी महोत्सवाच्या नावावर सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा व दुसरीकडे दिग्रसकर जनतेला समस्यांच्या माहेरघरात लोटायचे, याशिवाय काही न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची बदली झाली खरी, परंतु दिग्रसकर जनतेला वाऱ्यावर सोडण्याचा प्रकार होत आहे. दिग्रस शहरात जिकडे तिकडे चिखलाचे साम्राज्य, मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे, तर मुख्य मार्गावर साचलेले पाणी यामुळे दिग्रसची जनता परेशान आहे. इतके असूनही ना कुण्या राजकीय नेत्याचे लक्ष, ना कुण्या गाव पुढाऱ्याचे लक्ष, ना नगर परिषद प्रशासनाचे लक्ष. त्यामुळे दिग्रसकर जनता हैराण झाली आहे. नवीन बस स्टेशन ते दिग्रस न्यायालयापर्यंत जाताना डाव्या बाजूला जितकी वस्ती नगरे आहेत त्यांना तर आपण कोणत्या युगात जीवन जगत आहोत हेच समजत नाही. कसरत केल्याशिवाय घरापर्यंत पोहोचू शकत नाही. रस्ते व्यवस्थित नाही, जिकडे तिकडे चिखलच चिखल, रस्त्याच्या मधोमध साचलेले पाणी यामुळे नागरिक आकांत करीत असून त्यांचा आवाज मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या कानापर्यंत पोहोचत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कच्ची चौकापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची चाळणी झाली आहे, तर उघड्या नाल्यावर नवीन पाईपलाईन टाकून सगळे रस्ते चिखलमय केल्याने नागरिक परेशान आहे. या वर्षीला रेकॉर्ड ब्रेक टॅक्स वसुली केल्याचा नगर परिषद प्रशासनाद्वारे अनेक वेळा दावा केला गेला, परंतु कोट्यावधी रुपये जमा करून जनहिताचे एकही काम न झाल्याने त्या पैशाचा दुरुपयोग तर झाला नाही ना, असा प्रश्न दिग्रसकरांच्या मनात घोंगावत आहे. एक मात्र खरे, नवीन आलेले मुख्याधिकारी मुख्याधिकारी पंत यांच्या खांद्यावर समस्यांचे ओझे सोडून या आधीचे मुख्याधिकारी गेले, अशी एकंदरीतच परिस्थिती आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.